कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
Khed तालुका बौद्ध समाज सेवा अंतर्गत खेड गट क्रमांक एकच्या वतीने बुधवार दिनांक अकरा जून रोजी सकाळी ठीक साडेदहा वाजता चिंचघर बौद्धवाडी लुंबिनी विहार येथे विद्यार्थी गौरव व करिअर मार्गदर्शन सोहळा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाला खेड चाकाळे सुशेरी नंबर एक, चिंचघर व चाकाळे कोळकेवाडी या गावातून ग्रामस्थ व विद्यार्थी उपस्थित राहणार आहेत. सदर कार्यक्रमात सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात दहावी बारावी उत्तीर्ण झालेले विद्यार्थी, पदवीधर, उच्च पदवीधर विद्यार्थी या सर्वांचा खेड गट क्रमांक एकच्या वतीने गुणगौरव आणि करिअर मार्गदर्शन करून बक्षीस वितरण करण्यात येणार आहे. तरी विद्यार्थ्यांना करिअर मार्गदर्शन म्हणून Madanbhai Sura institute of business management खेडच्या डायरेक्टर व अकरा वर्षे I T इंडस्ट्रीजमध्ये अनुभव असलेल्या तसेच head of delivery A I इंडस्ट्रीमध्ये कार्यरत असलेल्या उद्योजिका सौ सजेली बुटाला या मार्गदर्शन करणार आहेत.